नमस्कार जैन विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आरोग्य सेवक भरती दोन हजार सव्वीस कोण कोण अर्ज करू शकतं हा या व्हिडिओचा थंबनेल आहे, तर तुम्हाला कळलं असेल. आणि हा व्हिडिओ पाहिल्यावर ना तुमचं आरोग्य सेवक पदाभरतीचं जे तुमच्या मनामध्ये जो गोंधळ चालू आहे तर तो सगळा दूर होईल आणि आरोग्य सेवक पदभरतीबद्दलचं तुमचं चित्र जे आहे तर ते स्पष्ट होईल. नऊ आरोग्य सेवक भरती दोन हजार सव्वीसच्या या विषयावर आज आपण फक्त एका परीक्षेबद्दल बोलणार नाही, तर हजारो तरुणांच्या आयुष्याच्या दिशेबद्दल बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ ना फक्त तुम्हाला माहिती देण्यासाठी नाही आहे, तर तुमचं मन तयार करण्यासाठी आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुम्ही इथं फक्त मलाच ऐकणार नाही आहे, तर तुमच्या मनामध्ये एक संवाद देखील करणार आहात. तुम्ही स्वतःला काही प्रश्न विचारणार आहात की मी खरंच या संधीसाठी तयार आहे का, माझ्याकडे योग्य क्षमता आहे का, आता उशीर मला उशीर तर नाही होणार ना, आणि जर मी आज सुरुवात केली तर खरंच माझं आयुष्य बदलू शकतं का? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तत्पूर्वी आपली ही जी आरोग्य सेवकची जी बॅच आहे ही देखील आपली लॉन्च होते. ही सध्या बॅच आपली एक हजार नऊशे नव्याण्णव यावरती एक हजार नऊशे नव्याण्णव नाही, फक्त चौदाशे नव्याण्णवलाच ही तुम्हाला जी बॅच आहे तर ही तुम्हाला जॉईन करता येऊ शकते. आरोग्य सेवक पद हे चार डिपार्टमेंटमध्ये आहे. एक आहे तुमचं महानगरपालिका, नगर परिषद, then तुमचं आरोग्य विभाग आणि तुमचं जिल्हा परिषद. तसंच एक पाचवं पद जे आहे तर ते आहे आदिवासी विभागामध्ये देखील आरोग्य सेवक हे पद आहे. ना आता या सगळ्यांची जी एकत्रित तयारी आहे तर ती यामध्ये होणार आहे. फक्त आरोग्य सेवक पद हे जे आपल्या डी एच एसमधलं जे आहे सार्वजनिक आरोग्य विभागातलं आहे, फक्त त्याच एका विभागासाठी तुम्हाला एस आयचा कोर्स जो आहे तर तो अगोदर पाहिजे. बाकीच्या सगळ्या विभागामध्ये तुम्ही लागल्यानंतर तीन अटेम्प्टमध्ये दिला तरीही चालतो. साधी सिंपल क्लिअर गोष्ट आहे. यामध्ये मला नाही वाटत की तुमच्या मनात काही ऑब्जेक्शन असायला पाहिजे. नाव ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. आपले दोन्ही शिक्षक जे आहेत तर ते आरोग्यसेवक आहे आणि ही बॅच तुमच्यासाठी अप्रतिम असणार आहे. जर तुमचं बारावी सायन्स झालेलं असेल तर तुम्हाला या बॅचसाठी तुम्ही कन्सिडर करा. बारावी सायन्स असणारे सगळे विद्यार्थी जे आहेत तर ते इथून पुढं याच्यासाठी अप्लाय करू शकता. तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तरी हरकत नाही, फक्त सायन्सचेच विद्यार्थी जे आहेत तर ते या बॅचसाठी ॲडमिशन करा, कारण तीच पात्रता जवळपास नाईन्टी नाईन पर्सेंट असणार आहे. ना आता या अगोदर दहावी बेसवर होतं तर त्यांचे प्रमोशन जे आहेत तर ते प्रमोशन देखील रखडले जाण्याची शक्यता आहे, म्हणजे तशा गोष्टी चालू आहेत. तर त्यामुळे ही सायन्सच्या विद्यार्थ्यासाठी चांगली गोष्ट आहे. न आता ही जी भरती आहे बा, आता आरोग्य विभागाची पाच हजाराची जी भरती जी आहे तर पुढच्या काही म्हणजे तीन महिन्यामध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये येण्याचे चांगले चान्सेस आहेत. सरकारी कार्यालयामध्ये याची जी आहे तर ती चांगल्या पद्धतीने आता आराखडा आणि एक एक पद्धतीनं एक एक स्टेप जे आहे तर त्या जाहिरातीचा कंप्लीट होत आहे. न आता जर समजा तुम्ही सकाळी एका दिवशी उठले आणि तुम्ही मोबाईलवरती म्हणा किंवा न्यूजपेपरवरती तुम्ही नोटिफिकेशन पाहिलं, टेलिग्रामला आलं की आरोग्य सेवक भरती दोन हजार सव्वीस जाहीर, आणि त्या दिवशी तुम्ही तुमच्या मनात म्हणणार की बरं झालं मी अगोदरपासून तयारी केली होती. ही बॅच जी आहे ना तर तुमची तशी असणार आहे. तुमची मनस्थिती त्या दिवशी काय असेल आणि त्या दिवशी दुसरा एखादा विद्यार्थी काय म्हणेल, अरे देवा मी आता काय करू, त्याची मनस्थिती काय असेल. ही दोन्ही जे ना तर ही दोन्ही ही वेगवेगळी आयुष्य आहे. फरक यामध्ये बुद्धीचा आहे का, नशिबाचा आहे का, परिस्थितीचा आहे का? बिलकुल नाही. फक्त एका निर्णयाचा आहे आणि तो निर्णय म्हणजे तुम्ही सुरुवात कधी करता. आपण अनेकदा ना स्वतःला कमी लेखतो. आपल्याला असं वाटतं की आपण साधे आहोत, हुशार नाही, आपल्याला इंग्लिश येत नाही, आपल्याकडे पैसे नाही आहे, आपल्याला शहरामध्ये जाऊन कोचिंग क्लास घ्यायला ते पुरणार नाही आहे. पण आरोग्यसेवक ही जी नोकरी आहे ना तर ही अशी आहे की ती फक्त शहरातल्याच मुलांसाठी किंवा याच्यासाठी नाही आहे, ती माणसासाठी आहे. खेडेपाडे, वाड्या वस्ती सगळ्यांसाठी आहे. ही डिग्रीची नोकरी नाही आहे. ही बारावी पास असेल आणि तुमच्यात संवेदनशीलता असेल तर तुमच्यासाठी आहे. आरोग्यसेवक हे जे पद आहे ना हे फक्त तुमची मार्कशीट पाहून तुम्हाला मिळत नाही, तर ते तुमचं मन तयार आहे की नाही हे पाहून दिलं जातं. अर्थात तुमची परीक्षा वगैरे होत असते. पुढच्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण सिलेबस वगैरे आहे तर ते तुम्हाला सांगणार आहे. पहा, जसं एका डॉक्टरकडून एका पेशंटला जसं ट्रीटमेंट मिळते, औषध मिळतं, ठीक आहे, ते चांगलंच आहे, पण मानसिक जो आधार आहे ना तर तो आरोग्य सेवकाकडून मिळतो. म्हणजे ही प्रशासकीय प्रणाली जी अशी आहे की यामध्ये सुविधा जी आहे तर ती फक्त आणि फक्त सेवकाकडून मिळते. डॉक्टरांकडून ट्रीटमेंट मिळतात, ती दहा पाच सेकंदाचं एक मिनिटाचं काम करतात, पण सेवा जी आहे, माणुसकी जी आहे तर ती आरोग्य सेवकाकडून होते. आरोग्य सेवक म्हणजे काय हे पहिले समजून घ्या. आरोग्य सेवक म्हणजे गावातील पहिला आरोग्याचा सैनिक. जेव्हा पावसाळ्यामध्ये पाण्याची साथ येते की म्हणजे तापाची साथ येते, ठीक आहे, तेव्हा डॉक्टर यायच्या अगोदर ना आरोग्यसेवक गावात पोहोचलेले असतात. एखादी स्त्री जर समजा गरोदर असेल, महिला घाबरलेली असेल, तर तिला आधार देणार जी आहे ना तर ती आरोग्यसेविकाच असते. लहान पोरांना, लहान बाळांना लस द्यायची असेल, पालनपोषण त्यांचं मार्गदर्शन करायचं असेल, तर तेव्हा त्या आईच्या डोळ्यातील भीती ओळखून तिच्याशी बोलणारा किंवा तिच्याशी बोलणारी जी असते ना ते आरोग्यसेवक किंवा आरोग्यसेविका असते. म्हणजेच ही जी नोकरी आहे ही फक्त म्हणजे एक सरकारी कर्मचारी तुम्ही असल्याचं असं नाही आहे, तर ही जी नोकरी आहे ना तर हा सरकारवरचा आणि समाजातला एक विश्वास आहे.
आता पात्रता जर पाहिली तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे की तुमच्या मनात येऊ शकतं की मी एलिजिबल आहे का, तर हो, जर तुम्ही बारावी पास असाल, साधारणपणे तुमचं सायन्स असायलाच पाहिजे आणि तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल. किती? अठरा ते अडतीसच्या दरम्यान जर तुमचं वय असेल तर तुम्ही या भरतीसाठी एलिजिबल आहात. फक्त तिसरी अट जी राहते ती म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असायला पाहिजे. जर तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम असाल, तुम्हाला लोकांशी संवाद साधता येत असेल तर तुम्ही पात्र आहात. इतकंच. इथं काही खूप मोठी डिग्री वगैरे लागते, टायपिंग वगैरे असं काही नाही आहे, काही शहराचं बंधन नाही आहे, ठीक आहे, कोणतीही इंग्लिशची फार सक्ती नाही आहे. ही संधी म्हणजे काय फक्त काही प्रीमियम ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, ग्रॅज्युएशन आणि वेगळं काही टेक्निकल कोर्स झालेला त्यांच्यासाठी नाही. ही साधी संधी जी आहे ना तर ती प्रत्येक रिअल व्यक्तीसाठी आहे ज्याचं बारावी सायन्स झालेलं आहे. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे की ही पात्रता फक्त प्रवेशद्वार आहे, म्हणजे खरा खेळ तुमचा इथून पुढे सुरू होईल. खरा खेळ म्हणजे काय की तुमचं सातत्य, खरा खेळ म्हणजे तुमची शिस्त आणि खरा खेळ म्हणजे तुमचा मोबाईल बाजूला ठेवून पुस्तकात डोकं खुपसणं. खरा खेळ म्हणजे तुमचा मित्र तुम्हाला म्हणतील की चल बाबा बाहेर फिरायला जाऊ, मौज मजा करू, पण तुम्ही अभ्यासाला बसणं, हा खरा खेळ. आणि आज नाही उद्या करू जर असं न म्हणता तुम्ही जर अभ्यास केला तर ही का ही ही जी पात्रता आहे ना तर ही ही पात्रता तुमची आयुष्यात पण लिहिता येईल. म्हणजे तुम्ही आरोग्यसेवक नक्की होऊ शकता. आणि बहुतेक विद्यार्थी कुठे अडकतात माहिती आहे का? ते वाट पाहतात जाहिरातीची, परिस्थितीची, वेळेची, मूडची. आणि वेळ जी आहे ना तर ती रेल्वेसारखी त्यांची धावत आहे, कुठेही थांबत नाही. तुम्ही चढलात तर पुढे जाणार, नाही चढलात तर जिथे तिथंच राहणार. आज तयारी सुरू करणारा विद्यार्थी जो आहे ना तर तो जाहिरात आल्यावर शांत असेल, पण आज टाळाटाळ करणारा विद्यार्थी जो आहे उद्या घाबरलेला असणार. आणि ही जी भीती आहे ना ही परीक्षा कठीण असल्यामुळं नसते, तर ती स्वतःची तयारी पूर्ण नसल्यामुळं ही परीक्षा जी आहे ना तर ती कठीण वाटते, गोंधळ होतो, अँझायटी होते, आत्मविश्वास राहत नाही. म्हणून आज सुरुवात करणं म्हणजे अभ्यासाला बसणं नाही, आज सुरुवात करणं म्हणजे आई वडिला आई वडिलांच्या चेहऱ्यावर विश्वास आणि समाधान आणण्यासाठी केलेलं पहिलं पाऊल. आज सुरुवात करणं म्हणजे स्वतःच्या मनात स्वतःविषयी जो आहे ना तर तो आत्मसन्मान जागा करणं. आज सुरुवात करणं म्हणजे भविष्यात काश मी त्यावेळेस जर सुरुवात केली असती तर ते हे, हे जे वाक्य जे आहे ना तर हे वाक्य टाळणं. तुम्ही कधी विचार केला आहे का की अपयश म्हणजे काय? अपयश म्हणजे नापास होणं नाही, अपयश म्हणजे प्रयत्नच न करणं. अपयश म्हणजे स्वतःला कमी ठरवणं, कमी समजणं. अपयश म्हणजे माझं होणार नाही.
हे म्हणजे <laughs> दुसऱ्यांनी सांगायच्या अगोदरच आपण ठरवून गेलो. आणि यश म्हणजे काय? यश म्हणजे सिलेक्शन होणं नाही, तर यश म्हणजे रोज एक एक पाऊल पुढे टाकणं. आणि यश हे कालच्यापेक्षा आज थोडं आपण जास्त शिकलो हे स्वतःला फील करणं म्हणजे यशस्वी. आरोग्यसेवक ही नोकरी जी आहे ना, ही समाजासाठी आहे, पण ती सगळ्यात अगोदर तुमच्यासाठी आहे. ती तुम्हाला आर्थिक स्थैर्य देईल, सन्मान देईल, मान सन्मान देईल, ओळख देते, आत्मसन्मान देते आणि आई वडिलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या पद्धतीचं समाधान तुम्हाला दिसेल. आणि हीच गोष्ट, ही समाधान आईवडिलांच्या आयुष्यावर म्हणा किंवा आपल्या फॅमिलीला जे आहे, तर हे कुठं ना कुठे तुम्हाला सांगेल की yes, you are really very valuable, तुम्ही उपयोगी आहात. आणि आयुष्यात त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही काहीतरी मोठं करायचं आहे पण करू शकणार नाही, तर स्वतःचाच तुम्ही आत्मसन्मान गमावलेला असणार आहे. ही वाट जी आहे ना, तर ही तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही हुशार नाही पण मेहनती आहात, तरीही <coughs> हा जो रस्ता, ही जी वाट आहे ना, ही तुमच्यासाठी आहे. तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्याकडे पैसा नाही पण वेळ आहे, तर आरोग्यसेवक हे पद तुमच्यासाठी आहे. आजच निर्णय घ्या, पहिलं पाऊल टाका. आज स्वतःला प्रामाणिकपणे सांगा, मी प्रयत्न करणार आहे. कारण पात्रता ही तुमच्या फॉर्ममध्ये नाही आहे, ती पात्रता तुमच्यात असायला पाहिजे, तुमच्यात म्हणजे माणसात असायला पाहिजे. आणि जर ती तुमच्यात पात्रता असेल आरोग्यसेवक होण्याची, तर ही परीक्षा जी आहे तर ही तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ मी इथं थांबवतो, पण तुमची वाट जी आहे ना, तर ती इथून सुरू होणार आहे. आणि जर तुम्ही इथून चालायला सुरुवात केली तर एक दिवस तुम्ही मागे वळून पाहणार आणि म्हणाल की बरं झालं मी त्या दिवशी तो व्हिडिओ पूर्ण पाहिला होता, जेणेकरून माझी तयारी झाली आणि आज मी आरोग्यसेवक झालो. तुमच्यासाठी शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो. राम राम.